सध्याच्या स्वार्थी युगात माणुसकी हरवत चालली आहे की काय असं चित्र दिसून येत होतं. मात्र सध्या व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये या गोष्टीला तिलांजली मिळाली आहे. सोशल मीडियावर रोज अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला हसवतात तर काही व्हिडिओ खूप काही मोलाचा संदेश देऊन जातात. यात काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की खरंच या जगात माणुसकी शिल्लक आहे का? पण काही व्हिडिओतून खऱ्या माणुसकीचं दर्शन आपल्याला घडते. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात एका पोलिसानं वृद्ध आजोबांना ज्या प्रकारे मदत केली आहे ते पाहून तुम्हीही म्हणाल आपल्याला समाजात अशा आणखी लोकांची आवश्यकता आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक आरपीएफ जवान एका शारीरिकदृष्ट्या अपंग वृद्ध व्यक्तीला खांद्यावर घेऊन ट्रेनमध्ये जाताना आणि नंतर त्याला सुरक्षितपणे ट्रेनमध्ये चढवून परतत असताना दिसत आहे. खरं तर ट्रेन सुटण्याची वेळ झाली होती आणि कुबड्यांच्या मदतीनं चालणारा वृद्ध माणूस वेगानं चालण्याचा प्रयत्न करत होता. पण तेवढ्यात एका आरपीएफ जवानाला तो दिसतो. तो त्याच्याकडे येतो आणि त्याच्या कुबड्या हातात घेतो आणि त्याला खांद्यावर उचलतो. व्हिडिओमध्ये तो वृद्धाला खांद्यावर घेऊन ओव्हरब्रिज आणि पायऱ्या ओलांडून धावत जातो आणि नंतर त्याला ट्रेनमध्ये चढवतो असं दिसतंय. व्हिडिओच्या शेवटी तो भारावलेला वृद्ध आरपीएफ जवानाच्या डोक्याला हात लावताना दिसतो. पोस्ट केलेला व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत हजारो वापरकर्त्यांपर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये वापरकर्त्यांनी पोलिसांचं खूप कौतुक केलंय. लोकांमध्ये माणुसकी अजूनही जिवंत आहे यावर वापरकर्ते सहमत असल्याचं दिसून येत आहे. तसेच काही वापरकर्त्यांनी म्हटलंय की जर प्रत्येक पोलिसानं अशा प्रकारे जनतेची सेवा केली तर समाजात नक्कीच सुधारणा होईल. शेवटी हिशोब कर्माचा होतो. व्हिडिओवर कमेंट करताना एका युजरनं लिहिलं, चांगलं काम केलं पण फक्त कॅमेरासाठी, त्यानंतर ते काय करतात हे सर्वांना माहीत आहे. दुसऱ्या युजरनं लिहिलंय, खरोखर चांगल्या लोकांमुळेच देश आणि जग टिकत आहे, नाहीतर आजकाल माणसं प्राण्यांपेक्षाही वाईट झाल्यात. तिसऱ्या वापरकर्त्यानं म्हटलंय, ही रील आहे का? जर नसेल तर ती प्रशंसनीय आहे. त्याचवेळी दुसऱ्या वापरकर्त्यानं म्हटलंय, पोलिसांचेही दोन प्रकार असतात, काही निदर्शकांवर लाठीचार्ज करतात आणि काही जनतेची सेवा करतात.